आपल्या भारतात वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे हे खाल्ले जाते. साधारणपणे हिवाळ्यामध्ये छान अशी पातळ सालीची रसरशीत लिंब स्वस्त मिळतात. जेवणाची चव वाढवण्यासाठी कैरीचे, आवळ्याचे, करवंदाचे किंवा लिंबूचे, मिरचीचे असे विविध प्रकारचे लोणचे आपण खातो. वात प्रकृती असणाऱ्यांनी मात्र लोणच्याचा समावेश आपल्या जेवणामध्ये अवश्य करावा. लोणचे हे आंबट असल्यामुळे शरीरामध्ये आम्लरस जातो, अग्नी वाढवतो, त्याने शरीरातील गॅस बाहेर पडतो. त्यामुळेच लोणच्याचा समावेश अवश्य करावा. ज्यांना भूक लागत नाही, जेवणाची चव लागत नाही, त्यांनी तर मात्र लोणचं अवश्य खावे. आमवात किंवा कफ प्रकृतीच्या लोकांनी लोणचं थोडं कमी खावं, पण ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी आवळ्याचे लोणचे मात्र अवश्य खावे. म्हणूनच आज आपण लोणचं कसं तयार करायचं ही रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण या अशा हिरव्या मिरच्या मी साधारण 125 ग्रॅम इतक्या घेतलेल्या आहेत. या ज्या कमी तिखटाच्या असतात त्याचाच वापर मी केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट किंवा अगदी कमी तिखट अशा मिरच्या घेऊ शकता. या मिरच्या आणि त्याचबरोबर हे असे मोठ्या आकाराचे 7 लिंब घेतलेली आहेत. जर लहान असतील तर थोडीशी जास्त घ्या, पण अगदी पातळ सालीची जी लिंब असतात ना ती शक्यतोवर घ्यायची, म्हणजे लोणचं ना कडवट होत नाही. आता काय करायचं तर हे सगळं स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. मिरच्यांची देठं मात्र आधी काढायची नाहीत, तर आधी स्वच्छ आपण या मिरच्या धुवून घ्यायच्या आहेत, त्यानंतर या मिरच्या पुसून घ्यायच्या. जर तुम्ही आधीच देठं काढली आणि मग मिरच्या धुतल्या तर मात्र मिरचीच्या आतपर्यंत पाणी जाऊ शकतं आणि लोणचं कालांतराने खराब होतं किंवा त्याला बुरशी येते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं की आधी मिरच्या सगळ्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर अशा व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्या आहेत. मिरचीचं लोणचं किंवा कुठलंही लोणचं करत असताना जे आपण जिन्नस वापरणार आहोत ते अगदी कोरडं असणं फार गरजेचं आहे, ज्यामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही. म्हणून स्वच्छ धुवून निथळून त्यानंतर मी हे असं अगदी सुती कापडाने प्रत्येक गोष्ट अशी कोरडी करून घेणार आहे की जेणेकरून आपलं लोणचं खराब होऊ नये. आता मिरच्या या अशा त्याची डेखाचा जो भाग आहे तो सगळा असा काढून घ्यायचा आहे की जेणेकरून डेखं काय होतात कधी कधी लोणच्यात जरी घातली ना तरी सुद्धा ती खराब होऊ शकतात. जर तुम्हाला आवडत असेल तर ठेवा, पण मी शक्यतोवर देठं सगळी ही अशी काढून घेते. सगळी व्यवस्थित कोरडी केल्यानंतरच आपल्याला देठं काढायची आणि त्यानंतर मिरची ही अशी उभी चिरून घ्यायची आहे. साधारण मधून ना एक अशी चीर देऊन घ्यायची, दोन भाग नको व्हायला, पण थोडीशी एका बाजूने चीर द्यायची आणि मग मिरचीचे हवे तसे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. फार मोठे नाही किंवा फार छोटे नाही असे हे मी मिरचीचे तुकडे करून घेणार आहे. मध्यभागी चीर दिल्यामुळे काय होतं, तर व्यवस्थित मसाला ना या मिरचीच्या आतपर्यंत जातो किंवा मिरचीचा जो काही तिखटपणा आहे ना तो सुद्धा लिंबामध्ये किंवा लोणच्यामध्ये अगदी चांगला उतरतो. म्हणून हे असं आपल्याला या पद्धतीने या मिरच्या थोडीशी चीर द्यायची आणि मग त्या चिरून घ्यायच्या आहेत. अशी कट केली की मिरची खायला सुद्धा छान लागते, तिचा तिखटपणा ना अगदी लोणच्यामध्ये कमी लागतो. आता त्याच पद्धतीने हे लिंब सुद्धा चिरून घ्यायचे आहेत. लिंब सुद्धा मी स्वच्छ अशी धुवून पुसून आणि मग घेतलेली आहे. लिंब चिरताना किंवा इथे आपण जी सुरी वापरलेली आहे, चॉपिंग पॅड वापरलेला आहे, हात आपले अगदी स्वच्छ आणि कोरडे असावेत की जेणेकरून लोणचं आपलं बरेच दिवस टिकतं. आता मी या लिंबाच्या साधारण 8 फोडी अशा करून घेतलेल्या आहेत आणि यामधल्या सगळ्या हा जो बियांचा भाग आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे. सगळ्या बिया काढून घ्यायच्या, कारण जर का एखाद दोन जरी बिया राहिल्या ना तरी सुद्धा लोणचं थोडंसं कडसर लागतं. दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की लिंबाच्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या, बरोबरीने सगळी लिंब अगदी पातळ सालीची घ्यायची, म्हणजे लोणचं कडसर होत नाही. आता हे जे 2 लिंब मी ठेवलेली आहेत ह्याचा रस आपल्याला या लोणच्यामध्ये पिळून घालायचा आहे. त्यामुळे हे 2 लिंब आपण अशीच बाजूला ठेवणार आहोत. म्हणजे 5 लिंब मी चिरून घेतली आणि 2 लिंबांचा रस घालणार आहे. आता कप मेजरमेंटचं हे जे पाव कप हे प्रमाण आहे ना, याने आपण तेल घेतलेलं आहे. साधं मी गोड तेल घेतलेलं आहे. हे चांगलं असं मोहरी यामध्ये तडतडली पाहिजे इतकं चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि मग हे थंड करून घ्यायचं आहे. नंतर आपण लोणच्याचा मसाला तयार करतोय, त्याकरता एक कढई गरम केली आणि त्यामध्ये साधारण 4 चमचे इतकी ही मोहरीची डाळ आहे. साधारण ही मोहरीची डाळ अशी पिवळ्या रंगाची दिसते आणि ही तुम्हाला किराणा सामानाच्या दुकानात कुठेही मिळेल. 4 ते 5 चमचे घ्यायचे. तुम्हाला कितपत खार आवडतो त्या अंदाजाने मोहरीच्या डाळीचं थोडंफार प्रमाण कमी अधिक केलं तरीही चालेल. आणि मंद आचेवर फक्त आपल्याला ही डाळ हलकीशी गरम होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. फार जास्त भाजायची नाही, कारण खूप जास्त जरी भाजली ना तरी सुद्धा याचा कडसरपणा लोणच्यामध्ये उतरू शकतो. आता ही मी डाळ काढून घेतली. लगेच यामध्येच 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचा जिरे घालायचे, एक 7 ते 8 काळे मिरी आणि 8-10 मेथीचे दाणे घालायचे आहेत. इतके जिन्नस आपण घेतलेले आहेत आणि हे सुद्धा आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. प्रत्येक जिन्नस जेव्हा आपण गरम करून घेतो त्यावेळेस त्यामधलं सगळं मॉइश्चर निघून जातं आणि लोणचं अजिबात खराब होत नाही. आता हे सुद्धा मी चांगलं गरम झालेलं आहे, आता ते सुद्धा एका ताटामध्ये काढून घेते. आता मात्र मी गॅस बंद केला आणि गॅस बंद केल्यानंतर 3 चमचे इतकं मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इतकी हळद घेतलेली आहे. मी गॅस बंदच केलेला आहे. हळद आणि मीठ फक्त या गरम कढईमध्ये आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे की जेणेकरून हळद करपायला नको. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये जे आपण भाजून घेतलेले सुके मसाले आहेत ते काढून घ्यायचे. बरोबरीने ही जी मोहरीची डाळ घेतली होती ना, त्यामधली अर्धी डाळ आपण अशीच ठेवणार आहोत आणि अर्धी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. ही अशी अख्खी अख्खी डाळ लोणच्यात छान दिसते. आणि हे हळद आणि मीठ असंच काढून ठेवलेलं आहे, ते थंड होऊ द्यावं. आता हे मिक्सरमध्ये भरडसर वाटून घ्यायचं आहे. इथे एका बाउलमध्ये हे लिंबू आणि चिरलेलं मिरची जे आहे ते आपण एका भांड्यामध्ये असं काढून घ्यायचं. शक्यतोवर काचेचं भांडं असेल तर ते घ्या. त्यानंतर हे हळद मीठ सुद्धा आता थंड झालेलं आहे आणि ही मोहरीची डाळ सुद्धा पूर्णपणे थंड झालेली आहे. मोहरीची डाळ, हळद मीठ आणि जो आपण तयार करून घेतलेला मसाला हा सगळा या लिंबू आणि मिरचीला असं लावून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे याला थोडं थोडंसं पाणी सुटायला लागतं आणि आपण सगळे जिन्नस भाजून घेतले असल्यामुळे लोणचं आपलं अजिबात वर्षानुवर्ष खराब होत नाही. आता हे सगळं आपलं तयार झालेलं आहे. हे जे आपण तेल गरम करून ठेवलं होतं ते सुद्धा थोडंसं गरम आहे. आता गरम तेलामध्ये थोडंसं हिंग घालायचं, साधारण अर्धा चमचा इतकं मी हिंग घातलेला आहे. तेल अजूनही गरम आहे, हे पूर्णतः रूम टेम्परेचरला येण्याची वाट पाहायची. आता पूर्णतः रूम टेम्परेचरला आलेलं हे जे तेल आहे ज्यामध्ये आपण हिंग घातलं होतं, हिंग थोडंसं गरम असताना घातलं म्हणजे हिंगाचा सुवास या तेलामध्ये चांगला उतरतो. हे रूम टेम्परेचरला आलेलं जे अगदी थंड झालेलं जे तेल असतं ना तेच वापरायचं आहे. जर तुम्ही गरम तेल वापरलं तर मात्र लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळे अगदी कडकडीत गरम केलेलं तेल पूर्णतः थंड झालं की मगच आपल्याला या लोणच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकदा हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. आता बघा हळूहळू हळूहळू याला ना जसजसं मिठाला पाणी सुटतं तसतसं हळूहळू खार सुटत जातो. पण बऱ्याचदा काय होतं, लोणच्याचा रंग ना अगदीच कालांतराने काळपट होत जातो. त्याकरता इथे आपण प्रिझर्वेटिव्ह म्हणून इथे एक चमचा साखर घातली आहे, ज्याने लोणचं प्रिझर्व होतं म्हणजे चांगलं राहतं, बरोबरीने लोणच्याचा रंग काळपट होत नाही. आणि जे आपण दोन लिंब ठेवली होती की नाही ती सुद्धा यामध्ये रस पिळून घ्यायचा आहे. लिंबू सुद्धा एक प्रिझर्वेटिव्हचंच काम करतो, ज्यामुळे आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही. म्हणून हे लिंबाचं जो रस आहे तो सुद्धा पिळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला खूप जास्त रसरशीत लोणचं आवडत असेल ना किंवा जास्त खार आवडत असेल तर अजून एखाद चमचा ही मोहरीची डाळ वापरायची, बरोबरीने 1-2 चमचे आणखीन लिंबाचा रस जास्तीचा घालायचा, ज्यामुळे जास्त खार सुटतो आणि लोणचं जास्त रसरशीत होतं. आता बघा मी दोन मोठी लिंब होती म्हणून मी दोनच लिंब इथे पिळून घेतलेली आहेत, पण जर तुमची लिंब लहान असतील तर 3 लिंब पिळून घेतली तरीही चालेल. बघा अगदी मस्त आत्ताच इतका छान याला खार सुटायला लागलेला आहे. पण हे लगेच खायला योग्य नाहीये, कारण एक 2-4 दिवस मुरल्यानंतर हे लोणचं आणखीन छान लागतं.
आता एखादं असं सुती कापड घ्यायचं आणि 1 ते 2 दिवस असंच हे लोणचं आपण झाकून ठेवायचं आहे की जेणेकरून अधूनमधून ना हे लोणचं आपल्याला वर खाली करता येईल. जेवढं आपण हे सारखं असं वर खाली करू, चमच्याने हलवू, तेवढं लोणचं पटकन मुरलं जातं. आता मी तुम्हाला हे दुसऱ्या दिवशीच दाखवतेय बघा, बऱ्यापैकी याचं तेल असं वर आलेलं आहे आणि खार बरंच सुटलेलं आहे. एका दिवसामध्येच लोणच्याला खार बऱ्यापैकी सुटला आणि मिरच्यांचा रंग सुद्धा बदललेला आहे. पण आणखीन एक 7-8 दिवस ठेवलं ना की छान आणखीन मस्त असा खार सुटेल, लोणचं आणखीन मुरलं जाईल. सुरुवातीला थोडीशी कडसर चव लागू शकते कारण यामध्ये आपण लिंबू वापरलेला आहे. पण जसजसा वेळ जातो ना तस तसं हे लोणचं चवीला आणखीन छान लागतं. आता इथे मी एक काचेची बरणी घेतलेली आहे आणि यामध्ये आपण हे लोणचं भरून ठेवणार आहोत. काचेची बरणी पण अगदी स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि लोणचं भरताना कायम बघा हे असं चांगलं दाब देऊन लोणचं भरून घ्यायचं, जेणेकरून काय होतं की यामध्ये तेल जे असतं ना ते अगदी वरपर्यंत येतं आणि कमीत कमी तेलामध्ये आपलं लोणचं छान तयार होतं. लोणचं जेव्हा करतो त्यावेळेस असं याच्या वरपर्यंत तेल आलं पाहिजे. जर तेल वरती आलं नसेल तर मात्र थोडंसं तेल तुम्ही पुन्हा गरम करून मग थंड करून घातलं तरीही चालेल. आता हे लोणचं आपण सर्व केलेलं आहे. कुठल्याही जेवणाची लज्जत वाढवणारं, तोंडाला चव आणणारं हे लिंबू मिरचीचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करणं पूर्णपणे निशुल्क आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.